तर ते आपण आमरण उपोषण चालू केलेलं आहे नागार्जुना पब्लिक स्कूलच्या समोर, काय विषय आहे नेमका?
नमस्कार, मी अविनाश माणिकराव चमकुरे, नागार्जुना पब्लिक स्कूलमध्ये मागील चौदा वर्षापासून कार्यरत शिक्षक आहे आणि माझे सहकारी अतुल राजूरकर सर, शिंदे सर आणि बाकीचे असे एकूण सहा जण आहोत. आम्ही जवळपास पंधरा ते वीस वर्षापासून इथं कार्यरत शिक्षक आहोत आणि आम्ही आमच्या कायदेशीर मागण्या शाळा व्यवस्थापनाकडे मागितल्या. त्यानंतर आम्ही जिल्हा परिषदेकडे आमच्या कायदेशीर मागण्या मागितल्या आणि कलेक्टर साहेबांनी नंतर सुनावणी घेतली. मग कलेक्टर साहेबांनी घेतलेल्या सुनावणीचा राग मनात धरून शाळा व्यवस्थापनाने आम्हाला रिफ्रेन फ्रॉम सर्व्हिस असं पत्र देऊन न नोकरीतून आम्हाला बाजूला बसवलं. रिफ्रेनच्या टर्मनुसार आम्हाला जोपर्यंत त्यांनी आम्हाला बाहेर बसवलेलं आहे तोपर्यंत वेतन देणं बंधनकारक आहे, हा M E P S act सांगतो. पण या तरतुदीचं फॉलो त्यांनी केलेलं नाही आणि आम्हाला विना वेतन घरी बसवलेलं आहे. त्यामुळे आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे.
तर आपल्याला आपल्याला किती वर्षापासून आपण या शाळेमध्ये काम करत आहात टीचर म्हणून आणि आपल्याला कमी करण्याचं कारण काय आहे?
मी स्वतः चौदा वर्षापासून कार्यरत आहे सर इथं. आणि आमच्या शाळेमध्ये काही गैरकारभार चालायचे, म्हणजे काय की आमच्या अकाउंटवर एक वेगळे एक पेमेंट टाकलं जायचं, त्यातून बरीचशी रक्कम आम्हाला शाळेत जबरदस्ती आणून द्यायला लावायची. आम्ही या गोष्टीला विरोध केला असता पाच ते सहा महिने वेतन थांबवलं. मग याच्या विरोधात आम्ही शिक्षणाधिकारी यांच्याकडे गेलोत, नंतर मग जिल्हाधिकारी यांच्याकडे गेलोत आणि त्यांनी सुनावणी घेतली. फक्त आम्हाला जिल्हा जिल्हाधिकारी यांच्यासमोर का बसवलं हा राग मनात धरून आम्हाला शाळा व्यवस्थापनाने कामावरून दूर केलं.
आपल्याला कामावरून काढून किती म्हणजे महिने झाले त्या वर्ष झाले सर?
सर दहा महिने झाले, जानेवारीमध्ये आम्हाला काढलेलं, तेरा जानेवारीला काढलं आहे आम्हाला.
मग आपल्या पुढील मागण्या काय आहेत आणि आपली पुढील भूमिका काय आहे?
आणि आपण हायकोर्ट हायकोर्टात गेलो.
सर आम्ही आत आम्हाला जे रेफरन्स जे केलेलं आहे त्या पत्रानुसार त्यांनी आम्हाला पेमेंट देणं, वेतन देणं हे बंधनकारक आहे. त्यांनी जोपर्यंत ही केस चालू आहे तोपर्यंत त्यांनी काय करायला पाहिजे, आम्हाला वेतन दिलं पाहिजे. नंतर दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या आम्ही को हायकोर्टामध्ये सुद्धा गेलेलो होतो. हायकोर्टाने सुद्धा यांना निक निकाल दिलेला आहे की या शिक्षकांना कामावरून कमी करण्यात येऊ नये. ओके, ती रिट पिटिशन अजून चालू आहे, पण आम्हाला इंट्रीम दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये सांगितलं की कामावरून कमी करण्यात येऊ नये. अद्यापही त्यांनी आम्हाला कामावर रुजू करून घेतलेलं नाही, ना रुजू करून घेतलं आहे ना वेतन देत आहेत. त्यामुळे आमच्यावर फार वाईट परिस्थिती आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचे पाल्य जे की शाळेमध्ये मोफत शिक्षण घेत होते त्यांचंसुद्धा फीस अचानक आम्हाला मागण्यात आलेली आहे. या शाळेमध्ये भरपूर काही असे गैरकारभार होते, त्याविरोधात आम्ही आवाज उचललेला आहे.
नमस्कार, मी अतुल राजूरकर, नागार्जुना पब्लिक स्कूलमध्ये गेल्या बावीस वर्षापासून शिक्षकाचं काम करत आहे आणि आमची चुकी काहीही नसताना as per M E P S Act एकोणीसशे एक्क्याऐंशी जर तुम्हाला कोणत्याही शिक्षकाला काढायचा असेल तर त्याचा गंभीर गुन्हा असला पाहिजे. आणि आमची काही चुकी नव्हती, आमची फक्त एकच चूक होती की आम्ही आमचा हक्क मागितला. आम्ही आमच्या हक्कासाठी जागृत झालो आणि मॅनेजमेंटला त्याचा जाब विचारला. मॅनेजमेंटने आम्हाला त्रास द्यायला सुरुवात केली. आम्ही ई ओकडे गेलो, एज्युकेशन ऑफिसरकडे, तिथून आम्हाला न्याय नाही मिळाला. त्यानंतर आम्ही कलेक्टर साहेबांकडे गेलो, तिथं त्यांनी सुनावणी ठेवली, पण त्या सुनावणीचा राग मनात धरून आम्हाला तेरा जानेवारीला शाळेत आल्यानंतर सही करू दिली नाही आणि आम्हाला एक अकाउंटंट, जो की एक अकाउंटंट आहे, त्याच्यामध्ये शाळेची कुठलीच ऑथॉरिटी नाही आहे, अशा माणसांनी रिफ्रेन फ्रॉम the service he notice आम्हाला दिली आहे आणि आम्हाला शाळेच्या बाहेर केलं, विद्यार्थ्यांपासून दूर केलं. मग आम्हाला न्याय न मिळाल्यामुळं आम्ही हायकोर्टामध्ये रीट दाखल केली. हायकोर्टामध्ये रीट दाखल केल्या केल्या माननीय हायकोर्टाने, उच्च न्यायालयाने शाळेला आदेश दिला की तुम्ही जर या शिक्षकांना टर्मिनेट केलं नसेल तर त्यांना टर्मिनेट करू नका. टर्मिनेट करू नका याचा अर्थ आम्हाला रिफ्रेन ठेवा. आणि M E P S Act एकोणीसशे एक्क्याऐंशीनुसार रिफ्रेन जेव्हा तुम्ही एखाद्या शिक्षकाला करता त्याला त्याची संपूर्ण वेतन देणं शाळेला बंधनकारक आहे. तरी पण ही शाळा काही लोकांना हाताशी घेऊन आमच्यावर अन्याय करत आहे आणि हा अन्याय करणारा विभाग आपल्याला चांगला माहीत आहे. त्यामुळं शिक्षण विभागाने सुद्धा आमच्या बाबतीमध्ये हातवारे केले. साहेबांनी क्लिअर कट सांगितलं की आम आमचा या शाळेवर काही बंधन नाही आहे. मग शाळेत बंधन नाही तर शाळेचं सेंटर कसं येतं? शाळेचं बंधन नाही तर वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी शाळा कशी सेंटर राहू शकते? कारण तुम्ही शिक्षण या राज्यामध्ये तुम्ही आपल्या नांदेडचं प्रतिनिधित्व करता आणि तुम्ही म्हणता की आमचं या शाळेवर काही हक्क नाही, याचा अर्थ काय? याच्या मागचं गोड बंगाल काय? का झेडपी शाळेवर कारवाई करत नाही? आमच्या शाळेमध्ये चार हजार स्टुडंट आहेत, दीडशे शिक्षक आहेत, त्याच्यापैकी फक्त दहा जणांची वैयक्तिक मान्यता आहे. हे झेड हे झेडपीला दिसत नाही आहे, फक्त दहा जणांची. आता मलासुद्धा धक्का बसला की बावीस वर्ष इथं काम करून माझी वैयक्तिक मान्यता नाही आहे. जरी माझी पेमेंट ऑन पेपर होत असेल, अकाउंटवर होत असेल, माझ्या अकाउंटवर बँकेच्या, तरी पण माझी वैयक्तिक मान्यता नाही आहे. म्हणजे हा एक प्रकारचा भ्रष्टाचार आहे, खूप मोठा भ्रष्टाचार आहे. हा एका शाळेत नाही तर सगळ्या शाळेत आहे. तुम्ही माझी मीडियाला विनंती आहे की तुम्ही सगळ्या शाळेमध्ये चौकशी करा आणि किती शाळेमध्ये किती विद्यार्थी, किती शिक्षक, कितीची संच मान्यता, कितीची वैयक्तिक मान्यता नाही घेतली तर इन्स्पेक्शन केल्यानंतर अधिकारी काय करतात? अधिकाऱ्यांचं काम आहे.
Thank you. आम्हाला न्याय मिळावा हीच इच्छा, बस.
आमची सुनावणी जेव्हा दिग्रसकर साहेबांकडे झाली होती तर त्यावेळेस त्यांनी एवढे आश्वासनं आम्हाला दिलेत आणि त्यावेळेस शाळा स संस्थापक जे कॉर्डिनेटर केशव गड्डम सर आहेत त्यांना बऱ्याचशा त्यांच्या चुकी त्यांच्या निदर्शनास आणून दिले, पण फक्त ह्या ज्या गोष्टी आहेत तोंडी राहिल्यात. ऑन पेपर जे अहवाल दिग्रसकर साहेबांनी दिला सगळा गोलमोल होता. तुमचं प्रकरण न्यायालयामध्ये आहे, आम्ही त्यात काहीही करू शकणार नाही, हा स्पष्ट त्याने फक्त एवढ्या चार लाईनीमध्ये नमूद करून आम्हाला देऊन टाकलं. त्यानंतर त्यांनी एक समितीसुद्धा स्थापन केलेली आहे ज्याच्यामध्ये चार जण त्या समितीमध्ये आहे आणि त्या समितीचा अजून काहीही अहवाल नाही, त्यांची कुठलीही चौकशी झालेली नाही आहे. आज ही वेळ आमच्यावर उपोषणाची कशामुळे आली आहे? शिक्षणाधिकारी हे शाळेकडून आहेत का हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. शिक्षकांचे जे अधिकार आहेत त्यांच्यावर डोळे झाकपणे हे प्रशासन करत आहे, तर आम्हाला त्यांना जागं करायचं आहे आणि आमचे जे अधिकार आहेत ते आम्हाला मिळाले पाहिजे. बिना पगारी आज आम्ही रिफरेन्सच्या काळामध्ये जो रिफरेन्ससुद्धा त्यांनी बेकायदेशीर आम्हाला केलेला आहे त्याची सर्व पगार आम्हाला ताबडतोब मिळाली पाहिजे. आणि चार ऑक्टोबरला ही जी चौकशी समिती नेमलेली आहे त्या त्याचा आत्तापर्यंतसुद्धा कुठलीही हालचाल झाली नाही आहे आणि वीस ऑक्टोबरला आम्हाला हा न्यायालयीन प्रकरण आहे तुमचं, म्हणून आम्ही काही करू शकणार नाही असा अहवाल दिग्रसकर साहेबांनी दिलेला आहे. कृपया आमचे जो आवाज आहे आमच्या उपोषणकर्त्यांचा तो वरिष्ठ लेवलपर्यंत पोहोचण्यात यावा ही आमची विनंती आहे. धन्यवाद.